गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. आणि आज फायनली आपण गोव्यात आलो आहोत. आणि मला खरं सांगते, खूप म्हणजे कुठेही जगाच्या पाठीवर कुठेही आपण गेलो ना तरी सुख जे आहे ना ते आपल्या घरीच येऊन मिळतं. सो मलाही तसंच वाटतंय की मला घरी आल्यावर एकदम असं सुख, एकदम म्हणजे काय सांगू मी, सांग शब्दात नाही मांडू शकत. घर ते घरच असतं. असं नाही की माहेरी मला आवडत नव्हतं, माहेरी आवडतं, पण माझं घर मला जास्त प्रिय आहे. तर आता मी जास्त काही केलं नाही आहे, रूम वगैरे साफ करायचे आहेत पूर्ण. काय काय आणले ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर आज मी काय काय करते दिवसभरात हे तुम्हाला दाखवणार आहे. बरं हा बघा, नाश्ता मागवला कारण की बनवायला एवढी ताकद नाही आहे, तर जेवण म्हणजे टाईम निघून गेलाय, ब्रंच टाईम झालाय. सो मिसळ आणि पुरी खाणार आहोत आज, आणि डाळ भात बघूया कधी खातोय. आणि बाहेर आहे ना आमच्या शिड्या तुटल्या आहेत, जसं की तुम्ही बघितलं असेल, तर त्या शिड्या रिपेअर करायला आलेत. रिपेअर झाल्या की तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज दिवसभरात मी काय काय करते ते तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर ब्लॉग पूर्ण पहा. बरं, हा ब्लॉग कदाचित लेट येईल कारण की आता लग्नाचा ब्लॉग येणार आहे. आणि लग्नाच्या फर्स्ट पार्टला तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला, thank you so much. I hope तुम्ही सेकंड पार्टला पण द्याल, पण तो अजून एडिट नाही केला आहे मी, उशीर झाला आहे. तिकडे मुंबईला लगेच व्हायचं, पण इथे आता सगळं काम आहे त्याच्यामुळे राहून जातंय, पण काही हरकत नाही, आपण ब्लॉग घालू. संध्याकाळी येईल, कदाचित लेट येईल, त्यासाठी खूप सॉरी, कारण की कामच तशी आहेत. सो हां, तर चला थोड्या वेळाने भेटू.
आम्ही गेलेलो कपलेश्वरी जत्रेला, पण आम्ही लेट पोचलो, त्यामुळे आम्हाला हे बघा रथ मिळाले, पण आम्हाला आतमध्ये खूप लेट जायला मिळालं, त्यामुळे मी काही शूट नाही केलं. तर हे रथ नाचवत देवळात नेतात, तर आम्ही तेच बघत होतो.
दिसतच नाही तो उजेडामुळे. गर्दी गर्दी है.
आज आहे गुरुवार आणि आज आम्ही आऊला आणायला चाललोय. कीर्तीकडे आहे आऊ. आणि हो, खूप दिवस झाले आणि खूप दिवसानंतर आऊला भेटणार आहोत. तर चला आता आऊला घरी आणूया. अजून एक काम बाकी आहे, झालंच नाहीये, हाफच झालंय.
तर आम्ही चाललो आहोत आऊला आणायला. खूप दिवसाने आऊला भेटणार आहोत, कारण की आम्ही आजपर्यंत आऊपासून कधी वेगळे राहिलो नाही ना ती राहिली आमच्यापासून वेगळी. जितकं आम्ही तिला मिस केलं तिच्यापेक्षा जास्त तिने आम्हाला मिस केलं आहे. सो एक्साइटमेंट जास्त आहे आणि आऊला आता घरी आणायचं आहे. कोणी कोणी आऊला मिस केलं ब्लॉगमध्ये मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला.
Five minutes later.
तर फायनली आम्ही चाललो आहे आऊला घेऊन घरी आणि खूप दिवसाने आऊला बघून खूप छान वाटलं आणि ती पण आमच्यापेक्षा जास्त एक्सायटेड होती आम्हाला भेटायला आणि ती खूप खुश झाली आहे. आता बोलते घरी जाऊया एकदाचं. <laughs> सो चला घरी जाऊया. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता घरी आणि हा व्लॉग इथेच एंड करते मी. उद्याच्या भागात मी तुम्हाला मुंबईवरून आणलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्हाला दाखवणार आहेत. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.